करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमच सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे श्रवण. आपण स्वतःसाठी किती वेळ देतो? बघा प्रत्यक्षपणे आपण दुसऱ्यांच्या कामामध्ये लक्ष देत असतो, आपण आपला वेळ फुकट घालवत असतो, परंतु स्वतःसाठी काहीतरी वेळ शिल्लक ठेवला पाहिजे. आयुष्यामध्ये जगायचं आहे, परंतु जगणं आणि मरणं यातील मधला जो काळ आहे तो म्हणजे आयुष्य. बघा बिनधास्त आयुष्य जगलं पाहिजे, कुणाच्या दडपणाखाली नाही. म्हणजेच काय, विषय वासना, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता या आठ विषयांमध्ये जर समजा देह आपला गुरफटलेला असेल तर आपल्याला बिनधास्तपणे जगता येणार नाही. कारण बघा पन्नाशी असो किंवा चाळीशी पार केलेला मनुष्य असो, जास्त शिकलेला असो किंवा कमी शिकलेला असो, दोघेही सारखेच. उलट कमी शिकलेला कदाचित जास्त पैसे कमावत असेल. म्हणजे काय, अनुभव सांगतोय ना. ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे दोघेही कर्म, दोघेही काम एकाच ठिकाणी करत आहे, परंतु कमी वय असलेला बघा प्रत्यक्षपणे जास्त शिकलेला आहे आणि त्याला अनुभव आहे. म्हणजेच काय, प्रत्यक्षपणे पैसा पुरेसा नाहीये, त्याचप्रमाणे माणुसकी नातं जपलं पाहिजे. पन्नाशी नंतर सुंदर आणि कुरूप हा भेदभावच नष्ट होतो ना. आपण आपल्या चेहरा म्हणजे काय, समोर आरशामध्ये पाहावं. देवाने दिलेली एक प्रकारची नैसर्गिक देणगी आहे हो, बरोबर की नाही. त्याने संपूर्णपणे आपल्याला घडवलेला आहे. हा देह म्हणजे मातीमोल आहे, बरोबर की नाही. परंतु नाशिवंत जरी देह असला तरी शाश्वती आपल्याला टिकवता आली पाहिजे. बघा आपण रस्त्यावरून चालत असताना मातीचे ढीग आपल्याला पाहावयास मिळतात की नाही, मातीचे डोंगर पाहावयास मिळतात, पण त्याच मातीमध्ये पाणी मिसळून एखादी मूर्ती ज्यावेळी स्थापन करतो, एखाद्या मूर्तीला आकार दिला जातो, बघा प्रत्यक्षपणे त्या मूर्तीला नमस्कार करतात की नाही? त्याच प्रकारे हा देह सुद्धा मातीचाच आहे. या मातीला संपूर्णपणे आकार देऊन यामध्ये अंतःकरणामध्ये, हृदयामध्ये अधिष्ठाता वसलेला आहे, त्यामुळे या देहाला किंमत आहे. मग आपण किती वेळा सकाळी उठल्यापासून त्या आरशासमोर जातो, मी कसा दिसतो? अहो कसाही जरी दिसला असला तरी अंतरी जे कर्म आहे ते उत्तमाचे असले पाहिजे. वरून जरी सफेद कपडे, सफेद पॅन्ट, सफेद सर्व काही बुटं बिटं परिधान जरी केलेस तरी अंतरी जर बघा वाईट जर कर्म असतील ना, तर शेवटी जमानावे शून्याकार. म्हणजे कोण कितीही सुंदर असला सुंदरता व जाऊ नका, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे वय जसजसं पुढे जात चाललेलं आहे त्याचप्रमाणे चेहऱ्यावरती सुरकुत्या येतात की नाही? डोळ्याभोवती लगेच काळे वलय, काळे डाग येतात की नाही? म्हणजे काय, आपला देह हळूहळू बघा प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे जन्म आहे त्याप्रमाणे मृत्यूच्या दारी जात चाललेला आहे. हळूहळू आयुष्य वाढत चाललेलं आहे, कमी होत नाही, बरोबर की नाही? म्हणून साठ वर्षानंतर मोठी पोस्ट आणि लहान पोस्ट असे काही उरत नाही ना, लगेच रिटायरमेंट. आयुष्यामध्ये बघा एक फोकस असतो, साठ वर्ष झाले की रिटायरमेंट, बरोबर आहे. नंतर काम करायची ताकद येत नाही, शरीर साथ देत नाही, बिनधास्त ज्यावेळी कधी, कारण ज्यावेळी आपल्याला आजार पण नसतं ना, आपण गोळ्या खाऊन बघा कर्म करत असतो, काम करत असतो, मग शरीर संपूर्णपणे थकतं, कारण शरीर साथ देत नाहीये. असं एखादं कार्य करा, असं देवाचं नामस्मरण करा, त्या गोळ्यांना सुद्धा आराम पडला पाहिजे. विचार करा म्हणजे काय, श्रवण एकमेव औषध ते म्हणजे श्रवण. बघा प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. ज्यावेळी आपण एखाद्या ऑफिसमध्ये असतो, एखाद्या कंपनीमध्ये असतो, त्यावेळी किंमत कधी असते हो? ज्यावेळी आपला देह बघा रिटायरमेंट व्हायच्या अगोदर त्यावेळी जी पोस्ट असते त्या पोस्टला नमस्कार करतात की नाही, परंतु रिटायरमेंट झाल्यावर कोणी आपल्याला ओळखत सुद्धा नाहीये, कारण का त्या पोस्टवरून गेलेला आहे. म्हणून मोठे घर आणि लहान घर असा विचार सुद्धा मनात आणायचा नाही.
कारण बघा प्रत्यक्षपणे त्याच मोठ्या घरामध्ये त्याच लहान, आपल्या घरामध्ये लहान मूल असतं की नाही? आहेच. आपल्या घरामध्ये वडीलधारी माणूस आहे की नाही? आहेच. दोघांच्या हृदयामध्ये कोण आहे? अंतरीचा अंतरात्मा आहे. परंतु ते आपल्याला कळत नाही. आपण काय म्हणतो, अरे या लहान मुलांकडून आपण काय शिकायचं? परंतु सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नाव. थोरा मोठ्यांच्या विचार संपूर्णपणे आपण ऐकायचे, तरी पण लहान जी मुलं असतात, मुली असतात, त्यांच्याकडून सुद्धा ऐकणं गरजेचं आहे. कारण जे संस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत, जी शिकवण त्यांना प्राप्त झालेली आहे, त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला काहीतरी शिकता येईलच. मुलं ही देवाघरची फुलं आहेत. आपणच एक आहोत. बघा प्रत्यक्षपणे तुम्ही सर्व ज्ञानी मंडळी आहेत, तुम्हा सर्वांना नमस्कार आहे. हाच देह बघा बगीच्यामध्ये असतात की नाही, बागेमध्ये फुलं असतात की नाही हो? गुलाबाची असतात, झेंडूची असतात, मोगऱ्याची असतात, अनेक प्रकारची फुलं पाहावयास मिळतात. परंतु आपण फुलं कुठली घेणार? तिथे धोत्र्याचं पण फुल असतो, बरोबर की नाही? तगरीचं पण फुल असतं ना, परंतु फुल कुठलं घेणार? ज्यामध्ये बघा प्रत्यक्षपणे सुवासिक गंध, तेच आपण फुल घेणार. जे फुल आकर्षित वाटतं, ज्याचा कलर उत्तमच आहे, तेच घेणार का धोत्र्याचं घेऊन येणार? बघा त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे कर्म आहे त्या कर्माप्रमाणेच बरोबर उचलला गेला जातो. म्हणून बिनधास्त जीवन जगायचं कसं? आयुष्यामध्ये कितीही संकट येऊ दे, आयुष्यामध्ये कितीही प्रसंग येऊ दे, त्या प्रसंगांना सामोरं जाता यायला हवं. बघा एखादा आजार जर पाठीमागे लागला ना, तर तो शेवटपर्यंत सोडत नाही हो. आपण आपल्या तारुण्य वयामध्ये बघा कितीही पैसा कमवत जरी असतो, परंतु त्या पैशाला शेवटी आपली हौस जी फिटते ते हॉस्पिटलमध्ये, सगळा पैसा कमावलेला हॉस्पिटलमध्ये भरती होतो. मग काय कमवलं जीवनामध्ये? एवढ्या शरीराला संपूर्णपणे त्रास दिलेला आहे, एवढ्या गोळ्या औषधं घेऊन जरी देह हा बेडवरती पडलेला आहे, परंतु देवाचं नामस्मरण, देवाची भक्ती, देवाची उपासना यामध्ये कधीही न राहिलेला देह बघा प्रत्यक्षपणे त्याचा तो जाणे.
जरी पैसा खर्च करावासा वाटला तरी स्वतः स्वतःसाठी आणि कसा खर्च करावा हा मोठा प्रश्न पडतो. आपण बघा, आपले मित्र असतात, आपले नातेवाईक असतात, आपण रस्त्याने चालत चाललेलो आहोत. आपल्याला बघा इथून एक ते दोन किलोमीटरवर आपल्याला जायचं आहे. आपण काय करणार? पैसे वाचवण्यासाठी आपण चालत जाणार. बघा, दहा रुपयाचा तिकीट आहे, भाग दहा रुपयाचा चाललेला नाहीये, परंतु प्रत्यक्षपणे पहावे आपणास आपण. दहा ते वीस रुपयाचा फक्त तिकीट आहे, एक ते दोन किंवा तीन किलोमीटरचा प्रवास करायचा. त्रास देणार तो शरीराला त्रास देणार, इथून चालत जा. चालणं हे उत्तमाचं लक्षण आहे, परंतु भर रणरणत्या उन्हामध्ये जर देह चालत असेल तर शेवटी शरीराला घाम सुद्धा येणार आणि शरीराला थकवा सुद्धा प्राप्त होणार. जर ही चाल सकाळी जर केलीस तर नक्कीच उत्तमाची आहे, बरोबर की नाही? म्हणजे कुठल्या प्रकारे आपण चाललं गेलं पाहिजे हे सुद्धा माहीत असणं आवश्यक. कारण बघा, आपण सकाळी लवकर उठतोच, ज्याप्रमाणे उठल्यानंतर प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वजावा. बिनधास्त आयुष्य जगायचं ना, थोडाफार आपण व्यायाम करता यायला हवा ना, तरच आपलं शरीर उत्तम तंदुरुस्त राहील. परंतु आपण तंदुरुस्त न राहता सकाळी उठल्याबरोबरच जाग आली रे आली की पहिल्या हातामध्ये आपला मोबाईल, भाग मोबाईलचा चाललेला नाहीये, या देहाला लागलेली सवय. आता त्या बेडवरून लवकर उठायचं, जे काय विधी आहेत ते संपूर्ण पार करून आपले जे काम आहे ते काम करण्यासाठी निघून बघा त्यामध्ये आपलं आयुष्य जगणं आहे. परंतु हा देह तिथे एक तास त्या मोबाईलमध्ये काय मग्न आहे, मन कसा चंचल आहे पहा, तिथून सुटायचं आहे, आळसपणा येईल, नंतर प्रत्यक्षपणे आयुष्य कसं जगलं पाहिजे. थोडाफार व्यायाम करून आपले विधी पूर्ण झाल्यानंतर अंघोळ करून देवासमोर हात जोडून उभे राहून नमस्कार करून आई वडिलांना नमस्कार करून जी मानसपूजा आहे ती पार पाडून नाश्ता करून प्रत्यक्षपणे आपापल्या कार्याला जाणं हे गरजेचं.
कार्य करून आल्यानंतर, काम करून आल्यानंतर संध्याकाळी बघा ज्यावेळी आपण येतो त्यावेळी प्रत्यक्षपणे हातपाय धुवून आंघोळ करून पुन्हा एकदा शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्ते असा जर दिनक्रम असेल आणि प्रत्यक्षपणे शुभंकरोती झाल्यानंतर परत एकदा जे संध्याकाळचं जेवण आहे ते जेवण पार पडून बघा रात्री विश्रांती, म्हणजे आयुष्यामध्ये कधी आजारपण येणार नाही. परंतु ते आजारपण आणण्यासाठी आपण किती प्रकारचे त्रास शरीराला देत असतो. आता विचार करा, आपण आपल्या डोळ्यांना प्रत्यक्षपणे त्रास देत असतो. सकाळी उठल्याबरोबर आपण लाईट तर बंद असतात, बरोबर की नाही? सात वाज सात वाजताची ड्युटी आहे, परंतु बघा हा देह चार वाजताच उठून सर्व लाईटा बंद असतात तरी मोबाईलची लाईट चालूच आहे. एक तास त्या मोबाईलमध्ये, परंतु त्या मोबाईलचा प्रकाश त्या डोळ्यांवर पडतोय, डोळ्यांना अंधारी येते. त्या उजेडामुळे बघा प्रत्यक्षपणे कुणाच्या अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका, कुणालाही बोलू नका, प्रत्यक्षपणे समर्थांनी सांगितलेला भाग. कारण कलियुग आहे, पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. कलियुगाचा दार आत्ताच उघडलेला आहे ना, कारण आता लहान लहान मुलांना चष्मे लागलेले आहेत हो. पूर्वीच्या काळी वयस्कर झाले तरी अजून पेपर वाचतात, लहान लहान अक्षरं वाचतात, आणि इथे भिंगाचे चष्मा लागलेले आहेत. म्हणजे विचार करा किती आजारपण आलेले आहे, किती या शरीराला पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय मिळून हा दशेंद्रियाचा पुतळा, दशेंद्रियाचा देह तयार केलेला आहे. मग कसा बिंदास आयुष्य जगायचं आहे. आयुष्य हेची रत्नपेटी हो. संपूर्णपणे ज्याप्रमाणे आपण एखादे पैसे त्या कपाटामध्ये ठेवत असतो आणि ती तिजोरी बंद करून चावी सांभाळत असतो ना, त्याचप्रमाणे हा आयुष्य आहे, हा नरदेह आहे, हा मनुष्यदेह आहे, याला पूर्णपणे जपलं पाहिजे. आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. ज्याप्रमाणे आपल्याला हा देह प्राप्त करून दिलेला आहे ना, त्याचप्रमाणे शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटी त्याच्याच चरणी नतमस्तक होऊन जसा आपला देह सांभाळ केलेला आहे त्याचप्रमाणे आपला देह त्याच्या चरणी व्हायचा आहे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे श्री सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.